अमित गोरखे.
आणि जे निवेदन आहे त्याला योग्य चर्चा आपण करू.
1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने अनुसूचित जातीतलं वर्गीकरण आपल्या आपल्या राज्यामध्ये जाहीर करावं असं सांगितलं. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये बदर समिती बसली, पण समितीचा विलंब होतोय. त्यामुळं आज महाराष्ट्रातनं नागपूरमध्ये अनेक संघटना उपोषणाला बसलेल्या आहेत. तरी मी विनंती करणार आहे की हे अबकड वर्गीकरण लवकरात लवकर जाहीर करावं. तसेच राज्यात जी मेगा भरती होतीये, जोपर्यंत हे वर्गीकरण जाहीर होत नाही तोपर्यंत ही मेगा भरती घेऊ नये.
आपण लक्ष दिलं.
त्याचप्रमाणे बार्टीच्या धर्तीवर आरटी जी निर्माण झाली त्याला 200 कोटीचा निधी असताना फक्त 50 कोटी रुपये निधी दिला गेला. याकडे आपण लक्ष द्यावं आणि अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला भरीव तरतूद, भरीव निधी आजपर्यंत दिला गेला नाही, तोही लवकरात लवकर मिळावा.
तिन्ही विषय अमित गोरखेचे महत्त्वाचे आहेत. तिन्ही विषयाला मी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी त्या ठिकाणी योग्य ठिकाणी हा विषय मांडून त्यांचा अंतिम करण्याचा आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करू.